आज दिनांक 16 जानेवारी 2024 ला अशोक वाटिका येथून EVM हटाव देश बचाव यासाठी सर्व सामाजिक व राजकीय क्षेत्रातील सर्वसामान्य नागरिकांच्या वतीनं हा EVM हटाव आणि देश बचाव यासाठी हा मोर्चा काढला. या मोर्चात आमची भारतीयवासी नागरिकांच्या वतीनं मागणी आहे की सध्या जे EVM machine, जे बॅलेट पेपर आहे, ते बॅलेट पेपर, जे EVM machine आहे ते बंद करून बॅलेट पेपरवर या देशातील प्रत्येक इलेक्शन आयोगांनी इलेक्शन घेतलं पाहिजे, अशी आमची इलेक्शन कमिशन आयोग यांना मागणी आहे. आणि आज माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत आम्ही निवेदन दिले आहे. आम्ही सर्वसाधारण जनतेच्या वतीनं हेच मागणी करतो की लोकशाहीला घातक असणारी EVM machine हे तात्काळ बंद केली पाहिजे, कारण की ज्या देशाने EVM machine बंद केली, बनवली, त्यांनी सुद्धा EVM मशीनवर बॅलेट पेपरवरच इलेक्शन घेतलं. म्हणून आमच्या देशात सुद्धा बॅलेट पेपरवरच इलेक्शन झालं पाहिजे आणि EVM machine हाणून पाडली पाहिजे, हेच आमची सर्व सर्व भारतीयवासियांची मागणी. जय शिवराय, जय भीम, जय शंभर. EVM हटाव.